नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत.
स्वागत.
आज कुठे चालली भाग्या?
अंजुपला
कशासाठी?
मायराच्या बर्थडेला वाढदिवस आहे.
आज मायराचा वाढदिवस आहे. दोन वर्ष पूर्ण झाली तिला सात मार्चला. व्हिडिओ कधी येईल माहीत नाही. हां, तर आम्ही चाललोच, सव्वा सात झालेत. आम्ही पोचायला बड्डेला थोड्या वेळाने सुरुवात होणार. मायरा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तशी आम्ही तिला कॉल करून ऑनलाईन शुभेच्छा तर दिल्यात रात्री बारा वाजताच.
शुभेच्छा.
तर आता आम्ही चाललोत वाढदिवसाला.
पण मी आज दिलं तिला हॅपी बर्थडे मायरा.
हम्म
अण्णा डबल हॅपी बर्थडे मायरा.
हम्म
अण्णा डबल भाग्या.
हम्म.
मी
सहा वाजताच जायचं होतं, पण थोडं जायला उशीरच झाला. शेरू साहेबला जेवण दिलं आणि थोडी कोंबडी आहेत ना ती झाकून पण चाललो.
मी कंटिन्यू पाहत असाल आमचा ब्लॉग.
तर चला ब्लॉग कंटिन्यू पहा, आम्ही तुम्हाला पुढचा कार्यक्रम दाखवू. तर बाय बाय.
बाय. बाबू
कसं हम्म नरम आहेत का?
डबल बस.
हम्म इकडे मी गेलो. तिथं थांब नंतर थांब ना. बर्थडे गर्लचे पप्पा काय बघू, त्याला टाइमच नाही. नाही इथं पिसरलेलीच बारा महिने. आमचे काका तर कॅमेरा समोर बोलणार नाही हा, विदाऊट कॅमेरा ऑफ कॅमेरा किती बोलणार. मम्मी बघू, मम्मी पप्पाला म्हणलं वाईट तुम्हाला. पप्पा किती वाजता आले? हे बघा मंडळी, बर्थडेच्या निमित्ताने आम्ही सर्व बहिणी, भाऊ, भाजी कंपनी आज एकत्र आलो आणि भाग्या गायब झाली. कशी थोडे थोडे मॅचिंग झालं ना, किती गेलं तरी बहिणीच ना विचार जुळणार. Pink pink, sky blue sky blue. ते सर्व उंच आहेत कॅमेऱ्यात तरी पुरतात का? त्यांना घेतली तर मी दिसत आहे ना, मला घेतली तर त्या दिसत नाही.
अरे आई आली, आई आहे ना माझी भाची हा सर्वात मोठी. आता ती माझ्या लेवलला आली बघा बघा. आता एक वर्षामध्ये दीदी मला माझ्यापेक्षा होईल. आई इकडे ये, व्हिडिओ करायला कशाला काय. बघा माझी आई, मी आईच्या लेवलला आली, आता दीदी माझ्या लेवलला आली.
चला, ही आमची मोठी बच्चे कंपनी, इथून बच्चे कंपनी स्टार्ट होते.
आणि हा फोटो काढते हा. आणि बघा बर्थडे गर्लची मम्मी आहे, पण तिला खूपच टेन्शन आलेलं आहे. कशी दिसते आमची काय मंडळी, तुम्ही मस्त मॅचिंग मॅचिंग करून आलात. दीदी मम्मी आहे का मम्मी दीदी आता समजत नाही. <laughs> डब्बल कॉफी आहे, डब्बल कॉफी. काय मग बरं आहेत ना तुम्ही? एवढ्या दिवसातून भेटल्या, मस्त वाटलं. मग असंच यायचं मध्ये मध्ये. <laughs> तुम्हाला कसं वाटलं आम्ही आल्याबद्दल? मस्त वाटलं. बड्डेचं जे डेकोरेशन केलंय ना ते आमच्या भावाने केलंय. नाव सांगा तुमचं. अरे इव्हेंटचं नाव सांग ना, डेकोरेशनचं.
प्रोप्रा विशाल कालर.
नाही, इव्हेंटचं नाव आहे श्री गणेश इव्हेंट ना डेकोरेशन. मग ते कधी सांगायचं? इकडे तर बघा ना, ऑर्डर स्वीकारल्या जातील आणि डिस्काउंट पण दिला जाईल. आणि तुम्हाला डेकोरेशन कसं केलंय ते आम्ही व्हिडिओत दाखवू. हा हाय हाय बोलू लगे केलं बघ. केक आधीच आणून ठेवले, पोर वाट लावतील नाही तर आधीच आणून ठेवले. ए मायरा, मायरा इकडे बघ ग बाबू. हाय, झोप आली का?
ए माझ्याकडे बघा का एकदा पुढे काढतो तुम्ही सगळ्यांना, तुम्ही का घरी बरोबर घालते.
काय ग झाली तुझी आरती? आरती करून झाली का?
ए मायरा इकडे बघ, मायरा इकडे बघ, इकडे बघ,
हम्म.
मस्त हसते ग मायरा.
इकडे
नाही दिसत ना तिकडून.
इथे
मी बोललो मगाशी हाय करतो, बोलते हाय. झोप आली तिला. हम्म बघते बघ ना कशी.
तू झोपवली ना दुपारी झोपवली त्याच्यासाठी अगं. आता झोपवली असेल ना.
तिला किती मज्जा वाटली असेल ना.
ऐक ना, केकचा फोटो काढ ना मला. अरे मामा, तू इकडून काढा माझा, इकडून फोटो काढा माझा.
ए, मला पुढे वाटलं.
कशी बघते बघ. दोनच असतील ना.
बाबू उठ तू. हा, पैसे दे ना.
माझी आई आली ना. माझी आई आली. सर्व इथं जवळ. तिकडून राजा.
कालीच्या पण नाव आली का गोरी? काली बोलतो ना बाजूला.
हो,
पाहुण्याला हातात नाही पडत नाही माहिती.
नको थांब, थोडीशी एनर्जी कमी होऊ दे.
दिव्यांशी.
बरं बस झालं. आता आता आता.
थोडस कमी कर ना, थोडस.
मायरा ते मला दे.
दादा
होय, हॅपी बर्थडे का? हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे दे मला. अरे तुम्ही बोलत नाही, भोजनाची पंगत आहे म्हणून बाजूच्या मंडपात. साप विसरलेली मायरा. मायरा आहे बघ.
ती मायरा बघ तुला.
हाय, तोडून ठेवशील. होय, चॉकलेट कुठे ह्याच्यातला? थांब, चॉकलेटवाला दे. हा, छोट्या काकाला दे पहिले.
थांब अजून एक मिनिट. ए, मायरा खतरनाक आहे.
बनवले का भाऊ? चिकन बिर्याणी
घरी बिर्याणी पार्सल आणलं सांगायचं.
घरची नाही नाही, घरीच बनवली असेल. हो ना. हो, काय बनवले हो जेवायला?
हाय गाईज, आम्ही जेवण वाढतोय, या जेवायला सगळ्यांनी. लवकर लवकर या.
नेमकाच दे. बघा कशी बनवली.
बोल.
हाय गाईज, आताच आम्ही जेवून बसलोय.
जोरात बोल. जेवली ना मग आवाज जोरात यायला पाहिजे ना.
जेवलो
थोडाच जेवली का?
जेवलो, पोटाला लागेल तेवढं.
आणि इकडे मागे गाय पण आली, पाहू शकता तुम्ही. खिल्लारी गाय आहे आणि ती मारते. अशी इकडे यांच्याकडे मुकाट गुरे असतात.
तिचं तोंड दाखव.
खूप डेंजर आहे, भीती वाटते.
आताच गाय केक पण खाऊन गेली बर्थडेचा.
त्या दिवशी पण ती बायांच्या लाईट आली, त्या दिवशी बायांच्या बायांना पाणी घालायला आली तेव्हा ती आली, तिला भाकरी दिली, अजून काय खायला होतं ते फरसाण वगैरे दिला, तिने खाल्ला आणि मग ती गेली. असे आमचे काका मध्ये मध्ये असे पिसलतात का.
पाहुण्यांवर. आणि गाईच गाय आली, गाय आली.
हे बड्डेचं डेकोरेशन भावाने केलं होतं. फोटोशूटसाठी आम्ही तिथली हॅपी बड्डेची लाईट बंद केली होती आणि तो वेगवेगळ्या ऑर्डर घेतो. तर कसं आहे डेकोरेशन हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
नाही एवढी थंडी लागत.
पावणे दहाला निघालो होतो, सव्वा दहा वाजत आम्ही अर्ध्या तासामध्ये लगेच पोचलो. बाकी सर्व मंडळी गेली. काकांचा आग्रह होता राहा राहा, पण आम्ही काही राहिलो नाही, कारण मी त्या दिवशीच वस्तीला राहिली होती आणि मग आलो लगेच. संध्याकाळी भीती वाटते कुठे जायला आणि यायला. तर पोचलो आता. चला मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलवर नवीन असाल ना तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. भाग्याची खूप इच्छा होती की तिला वस्तीला राहायचं होतं, कारण की आई आणि तिची पोयनाडची मावशी गेली ना, तर तिला आधी इथून जातानाच बोलली होती की आपण मम्मी वस्तीला राहू. आता त्या दिवशीच राहिले, मग आज कुठं राहायचं? तो बोलतो ती राहायचे राहायचे. रात्रीच्या प्रवासाची आम्हाला काही जास्त सवय नाही, कारण आम्ही कुठे जायचं असलं तरी पण लवकरच जातो आणि लवकरच येतो. एवढा म्हणजे सातपर्यंत ठीक आहे येतं. इथून आम्ही आज सव्वा सातलाच गेलो होतो आणि मग आता पावणे दहा, साडेदहाला, सव्वा दहाला पोचलो. जातानीच असं डोळ्यातून पाणी येत होतं. आमच्या इकडून कशिळ्याच्या पुढे एकदम सुनसाट रस्ता आहे ना, त्याच्यामुळे मग थोडीशी भीती वाटते. आम्हाला नाही भीती वाटते, पण आमची काळजी ज्यांना असते ना त्यांना खूप भीती वाटते. आमचे उदाहरणार्थ माझे पप्पा पोचले का लवकर जा, घरी गेल्यावर फोन करा, असं तसं. पहिले कुठून जाऊन आलं का पहिले माझ्या पप्पाला फोन करायला लागतो, हा मी पोचलो. काळजीपोटी सर, काळजी असते ना सर्वांना, तर असं मी लगेच मी लगेच कॉल करते घरी पोचल्या पोचल्या. आत्ता पण केला आणि पप्पा पण पोचले घरी. तर चला आता झोपते, चेंज पण नाही केलं. चला मंडळी, बाय बाय. तब्येत तर बरी नाहीच आहे, दोन तीन दिवस झाले मी आजारीच आहे. आवाजावरून तर वाटतच असेल. काल दवाखान्यात गेली होती आणि दुसरं काही कार्यक्रम असतं तर गेली पण नसती, एवढं पण बरं नाही वाटत. तर मग मायराचा बड्डे आहे तर म्हटलं जावा, नाही तर आमचे काका लगेच बोलणार हां आली नाही आली नाही.
सकाळी लवकरच दहा वाजता कशेळेला आम्ही गेलो होतो, दोन वाजता आलो. त्याच्यानंतर मग जेवण झालं आणि बाकी थोडीशी आराम केला आणि मग नंतरचा आवरला आणि मग गेलो. नाहीतर मग सकाळीच तिकडून तिकडे गेलो असतो, पण इकडे आमचे शेरूसॅमी आहेत ना, त्यांना जेवण वगैरे द्यायचं, तर त्यामुळे मग आम्ही दुपारी रिटर्न झालो. नाहीतर मग कशेळेला गेलो होतो, तिकडूनच जायला जमलं असतं. भाग्याच्या दाढेमुळे, भाग्याची दाढेची ट्रीटमेंट चालू आहे, तर गेलो होतो. चला आता आराम करते, टॅबलेट्स वगैरे घ्यायचेत, भाग्याला पण घ्यायचेत आणि मला पण घ्यायचेत. तर चला बाय बाय, आराम करतो, बरं नाही वाटत तर. मी बाहेर आहे म्हटल्यावर आमचं लुडो तर पाहिजेच ना. मी जिथे तिथे लुडो. लुडो ए लुद्या, ए लुद्या. तो बाहेरच होता बहुतेक, आम्ही जाता वेळेलाच तो बाहेर होता आणि घरात काही गेलाच नाही. काय रे बाबू?